जालना शहराच्या खराब रस्त्यामुळे अजित पवारांना गाठावा लागला बायपास रस्ता. अजित पवारांना चांगले रस्ते दाखवण्यासाठी काढला बायपास. जालना शहरात चर्चेला उधाण. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज दिनांक वीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजल्यापासून जालना शहरात विविध ठिकाणी भेटीगाठी घेत आहेत. सकाळी सात वाजता आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन उड्डाणपूल, रेल्वे स्थानक, गांधी चमन मार्गे मधुबन कॉलनी हॉस्पिटल इथं भेट देऊन रेल्वे स्थानक उड्डाणचं पूल, अंबड चौफुली बायपास मार्गे प्रशासकीय शासकीय महाविद्यालय येथील राष्ट्रवादी संपर्क कार्यालय उद्घाटन कार्यक्रम आटपून बायपास मार्गे अंबड चौफुली जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर चौक बायपास मार्गे मोंढा आधार हॉस्पिटलकडे आधार हॉस्पिटल उद्घाटन कार्यक्रम आटपून भोकरदन नाका मार्गे छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाली आहे. अजित पवार यांना चांगले रस्ते दाखवण्यासाठी काढला बायपास, यामुळे जालना शहरात चर्चेला उधाण आलं होतं. आज दिनांक वीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान भोकरदन आधार हॉस्पिटल येथून अजित पवार छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झालेत.